अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सनातन धर्म हा नेहमीच निसर्गाशी एकरूप राहणारा धर्म मानला जातो. इथं फक्त देवदेवतांना नाही तर झाडांना, नद्यांना, पर्वतांना देखील दैवी मानले जाते. पिंपळ, वड, तुळशी, शमी ही झाडं आपण वारंवार पाहतो आणि पूजतो. पण या सर्वांमध्ये एक झाड विशेष महत्त्वाचं आहे, ते म्हणजे औदुंबर. औदुंबर म्हणजे फक्त एक झाड नाही तर तो दैवी शक्तीचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा स्रोत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत औदुंबर वृक्षाशी संबंधित सर्व धार्मिक कथा, ज्योतिषीय उपाय, आयुर्वेदिक फायदे, लोककथा आणि त्यांचं वैज्ञानिक महत्त्व. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया औदुंबराच्या दैवी कथांनी. औदुंबराला उंबर असं देखील म्हटलं जातं. भगवान विष्णूने नृसिंह अवतार घेतला तेव्हा हिरण्यकश्यपूचा वध हा औदुंबराच्या झाडाखाली बसूनच केला होता. लढाई दरम्यान नृसिंहाच्या नखांना विषबाधा झाली होती, तेव्हा त्यांनी औदुंबराच्या खोडामध्ये आपली नखं खुपसली आणि विष हे शमलं गेलं. लक्ष्मी मातेने औदुंबराची फळं घेऊन त्यांचा लेप हा नृसिंहाच्या जखमांवर केला, त्यामुळे त्यांच्या वेदना थांबल्या. म्हणून औदुंबर हा विष्णू आणि माता लक्ष्मीशी थेट जोडलेला वृक्ष मानला जातो. दत्त संप्रदायामध्ये औदुंबर वृक्षाचं विशेष स्थान आहे. अनेक दत्त मंदिराजवळ औदुंबराचं झाड हे असतंच. दत्तभक्त असं मानतात की औदुंबराखालीच श्री दत्तांचा वास असतो, म्हणूनच औदुंबराला प्रदक्षिणा घालण्याची परंपरा आहे. भक्त रोज औदुंबराला पाणी घालतात, दिवा लावतात आणि अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हा मंत्र औदुंबराखाली जपल्यास दत्तकृपा ही प्राप्त होते. अनेक लोकगाथा आहेत जिथं औदुंबराखाली साधना केल्यावर भक्तांना चमत्कारिक अनुभव आले आहेत. एखादं संकट आलं असेल, आजार जडला असेल तर लोक औदुंबराची पूजा करून दत्ताची कृपा मागतात. औदुंबर वृक्षाचा संबंध हा शुक्र ग्रहाशी देखील आहे. कुंडलीमध्ये शुक्र हा धन, सौंदर्य, कला, ऐश्वर्य आणि वैवाहिक जीवनाचा कारक आहे. शुक्र बलवान असेल तर व्यक्तीला मान, सन्मान, पैसा, सुखसोयी या मिळत असतात. पण शुक्र हा कमकुवत असेल तर दारिद्र्य, तंगी, वैवाहिक समस्या आणि सौंदर्याचा अभाव दिसून येतो. म्हणूनच औदुंबराशी संबंधित उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये खूप महत्त्वाचे मानले आहेत. जसे की औदुंबराच्या सुकलेल्या काड्या होम हवनात समिधा म्हणून वापराव्यात आणि ओम शं शुक्राय नमः हा मंत्र म्हणावा.
औदुंबराखाली दिवा लावल्याने आर्थिक अडचणी कमी होतात. औदुंबराला पाणी घातल्याने शुक्रग्रह हा बलवान होतो. दत्तकृपेसाठी औदुंबराची पूजा केली की मानसिक समाधान हे नक्की मिळतं. प्रत्येक गुरुवारी औदुंबराच्या झाडाला पाणी घालावं. अकरा प्रदक्षिणा घालून अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करावा आणि हे उपाय केल्यामुळे घरामध्ये पैशांची कमतरता राहणार नाही आणि लक्ष्मी ही स्थिर राहील. नोकरी व्यवसायात प्रगती होईल. प्रेमविवाहामध्ये अडचणी येत असतील, जमीन जुमल्याचे प्रश्न हे सुटत नसतील तर शुक्ल पक्षातील शुक्रवारी औदुंबराला पाणी घाला. झाडाखालची थोडी माती घरातील कुंडीत आणून टाका. या उपायाने कामे सोपी होतात, वैवाहिक अडथळे दूर होतात. औदुंबराची पानं, फळं, सालं यांचा औषधांमध्ये वापर होतो. त्वचारोग, अल्सर, पचनशक्ती सुधारण्यासाठी औदुंबर खूपच उपयुक्त आहे. रक्तशुद्धीसाठी औदुंबराची फळं खाल्ली जातात. आयुर्वेदानुसार औदुंबर हे शरीराला थंडावा देतो. औदुंबर हा भरपूर प्रमाणात प्राणवायू तयार करतो. उन्हाळ्यामध्ये औदुंबराची सावली ही थंडावा देते. गावामध्ये औदुंबराखाली लोकमंडळी एकत्र जमायची. सामाजिक केंद्रे म्हणून त्याचा वापर व्हायचा. आधुनिक विज्ञानानुसार औदुंबर वायू प्रदूषण कमी करण्यात मदत करतो. औदुंबराखाली ध्यान केल्याने संतांच्या कथा, गावोगावच्या लोककथा, औदुंबराखाली दत्त बसले होते, दिवा लावल्यानंतर संकट दूर झाली अशा प्रकारच्या गोष्टी. भक्तांनी अनुभवलेले चमत्कार आणि आर्थिक संकट सुटणे, आजार दूर होणे ही एक खरा मोठा अनुभव आहे. रोज सकाळी औदुंबराखाली ध्यान केल्यास मनशांती मिळते, ताणतणाव कमी होतो. सातत्य ठेवल्यास आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जा ही वाढत असते. मित्रांनो, औदुंबर म्हणजे फक्त एक झाड नाही, तो आपल्या जीवनात धन, स्वास्थ्य आणि आध्यात्मिक प्रगती घडवून आणणारा एक जिवंत शक्तिस्थान आहे. धार्मिक, ज्योतिष, आयुर्वेद आणि विज्ञान या सगळ्या अंगांनी औदुंबराचं महत्त्व अपार आहे. म्हणूनच म्हणतात, औदुंबराखाली श्री दत्ताचा वास असतो. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.